संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संध्यालाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत राज्यात महापालिका निवडणुकीचं बिकुल वाचलंय महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे महापालिका निवडणुकीमध्ये युती आणि आघाडी करण्यासंदर्भात सर्व पक्षांकडून बैठकांचा सपाटा सुरू आहे मुंबई आणि महत्वाच्या शहरांमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गटात युती होण्याची शक्यता आहे तर काही ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत देखील युती होऊ शकते मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जिथे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत युती होणार नाही तिथे राष्ट्रवादी अजित पवार गट राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत युती करण्याच्या तयारीत आहे या सर्व घडामोडी घडत असताना महायुती शिंदे गटाला बसला आहे त्यामुळे आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं टेन्शन वाढलंय एकाच वेळी शिवसेना शिंदे गटाच्या अडीचशे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या या निर्णयानंतर आता शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांच्याकडून या कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू आहे आमच्या शहर अध्यक्षांनी आणि नेत्यांनी आमची फसवणूक केली आम्हाला फक्त आठ ते दहा जागा मिळणार असल्याचं समजत आहे आमच्या नेत्यांवर भारतीय जनता पार्टीचा दबाव आहे अशी भावना या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा